नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra Public Service Commission M P S C तर यांच्या सहाय्यक प्राध्यापक या पदांची मोठी ॲड इथे आलेली आहे. तर त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे शुद्धीपत्रक इथे प्रसिद्ध झालेलं आहे. विषय आहे सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ, महाविद्यालयीन शाखा. तर एकशे तेरा नंबरचा दोन हजार तेवीस आणि एकशे चौदा नंबरचा दोन हजार तेवीसच्या ॲड संदर्भातील हे शुद्धीपत्रक आहे. तर शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्राप्त मागणीनुसार उच्च शिक्षण संचालनालयाअंतर्गत शासकीय महाविद्यालय संस्थेमधील सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ या संवर्गाच्या जाहिराती आयोगामार्फत अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. जाहिरातीस अनुसरून अर्ज स्वीकृती अंतिम दिनांकानंतर शासनपत्र उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्या दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये सहयोगी प्राध्यापक गट अ आणि सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट या संवर्गातील आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातींच्या अनुषंगाने शासन निर्णय उच्च व तंत्र शिक्षण विभाग क्रमांक आठ मार्च दोन हजार एकोणीस चार पॉईंट चार येथे नमूद तरतुदीनुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांग उमेदवार व राज्याच्या यादीतील इतर मागास प्रवर्गात समाविष्ट असणाऱ्या जाती तसेच महाराष्ट्र राज्यातील ज्या जातींचे केंद्र शासनाच्या इतर मागास प्रवर्गाच्या यादीमध्ये समावेश आहे त्या जातीतील उमेदवारांना पदव्युत्तर पदवीकरिता आवश्यक असलेल्या पंचावन्न टक्के गुणांमध्ये पाच टक्के सवलत देऊन सवलत लागू आहे असे अभिप्राय प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर शासनाच्या उपरोक्त अभिप्रायास अनुसरून सहयोगी प्राध्यापक गट अ आणि सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक गट अ या संवर्गाच्या जाहिरातींकरिता अर्हताप्राप्त ठरणाऱ्या उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत असून जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेस खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. तर मुदतवाढ ही इथे परत देण्यात आलेली आहे. ॲड नंबर एकशे तेरा दोन हजार तेवीस आणि एकशे चौदा दोन हजार तेवीसची ॲड तुम्ही परत बघू शकतात.
तर त्या भरतीसाठी परत इथे फॉर्म भरण्याची कालावधी हा वाढवण्यात आलेला आहे. तर तो सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. चौदा फेब्रुवारी ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचं आहे. बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची डेट सतरा फेब्रुवारी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही परत या संधीचा उ उपयोग करू शकतात, संधी साधू शकतात. तर त्या ॲड तुम्हाला M P S C dot G O V dot in या वेबसाईटवर किंवा M P S C online dot G O V dot in या वेबसाईटवर अवेलेबल आहेत किंवा आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनललासुद्धा तुम्ही त्या पी डी एफ मिळवू शकतात. त्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.